मुंबई विमानतळावरती विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. मुंबई विमानतळावरती एका स्पाइस जेटच्या विमानाचं लँडिंग झालेलं आहे. तर लँडिंगच्या वेळेस त्याचं चाक निखळलं आणि त्याचमुळे हे इमर्जन्सी लँडिंग केल्याचं कळतंय. मुंबई विमानतळावरती विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. मुंबई विमानतळावरती एका स्पाइस जेटच्या विमानाचं हे लँडिंग झालेलं आहे आणि या विमानाचं चाक हे लँडिंगच्या वेळेसच निखळलं आणि त्याचमुळे इथं मोठा अनर्थ टळलेला आहे. विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. सध्या विमानतळ प्रशासनाकडून कोणतीही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं जात आहे. शिवाय घाबरून न जाण्याचं देखील आवाहन हे प्रवाशांना केलं जात आहे. मात्र या घडीची एक मोठी बातमी म्हणावी लागेल, ती म्हणजे मुंबई विमानतळावरती विमानाचं इमर्जन्सी लँडिंग झालेलं आहे. स्पाइस जेटच्या विमानाचं हे लँडिंगच्या वेळेसच चाक निखळलं आणि त्याचमुळे हे लँडिंग केल्याचं कळतंय. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही दुर्घटना घडलेली नाहीये.